आम्ही डोहोळेकर चषक सव्वीस रोजी संपन्न झाला. आम्ही डोहोळेकर चषक दोन हजार सव्वीस आयोजक स्वराज्य इलेव्हन डोहोळे, आयोजक मान्यश्री डॉक्टर निवृत्ती मगर सर, शंभूराजे प्रतिष्ठान अध्यक्ष व जिजाऊ संघटना सदस्य, उपसरपंच शुद्धोधन जाधव, सदस्य विजय हरड, सतीश घोडविंदे व संपूर्ण स्वराज्य इलेव्हन कमिटी व ग्रामस्थ मंडळ डोहलेगाव. या चषकामध्ये दीड ते दोन हजार मान्यवरांची उपस्थिती होती. आयोजक मान्यश्री डॉक्टर निवृत्ती मगर सरांनी आलेल्या ग्रामस्थांचे व मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच सर्व संघांनी सुंदर खेळ दाखविले व मान्यश्री डॉक्टर निवृत्ती मगर सरांचे खेळवण्यास संधी दिल्यामुळे खूप आभार मानले. या चषकामध्ये प्रेक्षकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच आयोजकांकडून प्रेक्षकांना व खेळाडूंना रोज जेवणाची सोय होत असे. तसेच आम्ही डोल डोहोळेकर चषक दोन हजार सव्वीसवरती प्रथम क्रमांकावरती नाव कोरणारे संघ टेंभिवली इलेव्हन व द्वितीय क्रमांक वाफाले बी. तसेच मान्यश्री डॉक्टर निवृत्ती मगर सरांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती, ज्यांच्या विचारांचा पाईक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज या ठिकाणी स्वर्गीय गंगाबाई बुधाजी ठाकरे क्रीडांगणामध्ये स्वराज इलेव्हन डोहोळे आयोजित डोहोळे चषक दोन हजार सव्वीस संपन्न होत आहे. आणि या सामने संपन्न होण्यासाठी मला या- या ठिकाणी कोशिंबी ग्रामस्थांचे मी मनापासून आभारी आहे. माझे मित्र राम ठाकरे, रमेश ठाकरे यांनी मला ही संकल्पना दिली की या ठिकाणी आपण मैदानात क्रिकेटचे सामने ठेवूया आणि ते सुद्धा डे डे नाईट. आणि त्यासाठी मला या ठिकाणी ज्यांनी ग्राउंड उपलब्ध करून दिलं ते आदरणीय सुनील दादा, आदरणीय तुकाराम दादा, आदरणीय विलास दादा यांचा मी मनापासून आभारी आहे. त्यासोबत माझी स्वराज इलेव्हनची संपूर्ण क्रिकेट टीम, माझे सहकारी सिद्धोधन जाधव, विजय हरड, अतिश गोविंदे, सलमान शेख, शहबाज शेख, बाळा महेंद्र सवार, अजय आहे, अनिल आहे, अनिकेत आहे, मयूर आहे. ज्या ज्या व्यक्तीवरती मी जी जी जबाबदारी दिली त्यांनी संपन्न केलेली आहे. प्रत्येकाने आपापला पार्ट अतिशय सुंदरपणे निभावलेला आहे. माझे बंधुवर्य आहेत, माझे मोठे बंधू आनंददा आहे या ठिकाणी, त्यांनी पाचही दिवस कंटिन्यू या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. त्याचप्रमाणे आम्हाला आमच्या या सामन्यासाठी सामनावीर आहे, आमचे जे पुरस्कार आहेत, जे मॅन ऑफ the match आहे, मॅन ऑफ the series आहे, बेस्ट फिल्डर आहे, त्यांच्या ट्रॉफी सुद्धा दिल्यात. मी त्यांचा मनापासून आभारी आहे. माझे छोटे बंधू आहे स्वप्नील मगर, या ठिकाणी पाचही दिवस कंटिन्यू जेवणाची व्यवस्था होती. मला कधीच बघायला लागलं नाही की जेवणामध्ये काय पाहिजे आणि कसं पाहिजे. ती प्रत्येक व्यवस्था त्याने केलेली आहे. त्याला जे काम दिलं त्याने ते पूर्ण केलेलं आहे. मला आजही जाणवत नाही की बा कुठेतरी कमतरता आली. त्याचबरोबर या ठिकाणी असणारे माझे सर्व सहकारी, जे या ठिकाणी आदेश असेल, अगदी छोटे मोठे काम करणारे, कमलाकर होता, आदेश होता, ती मुलं माझ्यासोबत काम केलं. ज्या ज्या व्यक्ती होती जी जी जबाबदारीने त्यांनी ते काम करत होते. मी सर्वप्रथम या टुर्नामेंट सक्सेसफुल होण्यासाठी या पंचांचे जे पंच आहेत यांनी अतिशय सुंदरपणे निर्णय दिला आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करेन. सामने उचलून धरण्यासाठी ज्यांचं जे व्हॉइस ऑफ भिवंडी आहेत, ज्यांनी कार्य केले, या सगळ्या समालोचक कक्षाचं मी मनापासून कौतुक करेन. त्याचबरोबर या ठिकाणी मला जी संधी दिली या मॅच ठेवायला, त्याबद्दल मी माझ्या संपूर्ण ग्रामस्थ, त्याच्यानंतर कोशिंबीचे ग्रामस्थ, कळंबोलीचे ग्रामस्थ, सोरचे ग्रामस्थ आणि आमच्या आड्याचे ग्रामस्थ यांनी भरभरून मला प्रतिसाद दिला, त्यांचं मनापासून कौतुक करेन. रात्रीचे चार वाजले आहेत तरी सर्व या ठिकाणी प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे. या प्रेक्षक वर्गाने ही स्पर्धा उचलून घेतली, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनापासून कौतुक करेन. आजही नाही, गेली चार वर्षे, चार वर्षे, चार दिवस कंटिन्यू ते माझ्या सोबत आहेत, आज पाचवा दिवसही सोबत आहेत, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून कौतुक करेन. या स्पर्धेसाठी भरपूर लोकांनी मला मदत केली, सहकार्य केले. या ठिकाणी माझी सर्वात महत्वाचा ग्रुप म्हणजे ईगल ग्रुप. त्या ईगल ग्रुपने सर्वात पहिले मला डीएसने मला कॉन्फिडन्स दिलं की सर आपण टुर्नामेंट डे नाईट करतोय, आपण बाईक ठेवू आणि ती बाईकची रिस्पॉन्सिबिलिटी माझी आहे, मी देणार. आणि त्याचबरोबर मी त्या सर्व संपूर्ण ईगल ग्रुप टीमचं मी मनापासून कौतुक करतो. ते प्रत्येक जण प्रत्येक दिवशी या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. माझे मित्र यशवर्धन यश वेखंडे त्यांनी मला लगेच सांगितलं की सर मी तुम्हाला बॅट्स आणि शूज देतोय. म्हणजे प्रत्येकाने एक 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 संधी मला दिली, ते उचलून घेतलं आणि आम्हाला सगळे या ठिकाणी पोहोचलेलं आहे. माझा थोडासा अधिभार कमी केला, त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून कौतुक करतो. आणि तसेच कळत न कळत कुणी माझ्या मंडपवाले आमचे दादा ऑर्केस्ट्रावाले दादा आहेत, मंडपवाले दादा आहेत, मी त्यांचं नाव कधी विचारलं नाही, पण त्यांनी मला सांगितलं होतं की सर तुम्हाला मी एक दिवस अगोदर डे नाईटची मॅच खेळायला देईन इथे, आणि त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल त्यांचं खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. माझे सगळे सहकारी आहेत या ठिकाणी, या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करेन. माझ्याकडून कधी कुणाचं नाव राहिलं असेल तर मी क्षमस्व असेल, कधी कुणाचा पाहुणचार होण्याचं राहिलं असेल तर मी क्षमस्व असेल, परंतु आपण सर्वांनी ही स्पर्धा उचलून घेतली आणि आज या भिवंडी तालुक्यामध्ये ही स्पर्धा मोठ्या नामांकित केली, त्याबद्दल सर्वांचं मी स्वराज इलेव्हन डोहोळे तसंच निवृत्ती मगर, डॉक्टर निवृत्ती मगर म्हणून सर्वांचं मनस्वी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई माझी सत्वाची भरोशी गावानो. आई माझी सत्वाची भरोशी गावानो. आई माझी सत्वाची भरोशी गावानो.
Thank you, thank you.
क्या बात है, क्या बात है. जोरदार टाळ्या सगळ्यांनी जरूर वाजवा. टाळ्यांमध्ये.
गावात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोलबाला, डोहोळे गावात ज्याच्या नावाचा चालतंय रे बोलबाला. कोणाला कोण अरे निवृत्ती मगर आला, निवृत्ती मगर आला रे आमचा निवृत्ती भाई आला, निवृत्ती भाई आला रे आमचा निवृत्ती भाई आला, निवृत्ती भाई आला रे आमचा निवृत्ती भाई आला. सिद्धू भाई आमचा लय भारी, गोरगरिबांचा कैवारी. सिद्धू भाई आमचा लय भारी, गोरगरिबांचा.
कैवारी हुकमाचा एकटा नाद नाही करायचा वाघाचा. अरे हुकमाचा एकटा नाद नाही करायचा वाघाचा. साऱ्या जिल्ह्यामध्ये नाव गाजतंय निवृत्ती मगरचा. टोले गावात नाव गाजतंय सिद्धू दादाचा. अरे हायकम नाही कम यो कोणाला घाबरत नाही. हायकम नाही कम यो कोणाला घाबरत नाही. सिद्धू भाई यो हीरो हाय, यो वन साइड हीरो हाय. सिद्धू भाई यो हीरो हाय, यो वन साइड हीरो हाय.
Thank you, thank you.
माझी केलंबा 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 माहुली नाही माझी केलंबा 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 माहुली नाही माझी सत्वाची भरोशी ये गावानू बैसली. आई माझी सत्वाची भरोशी ये गावानू बैसली. नाही माझी केलंबा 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 माहुली. आई माझी केलंबा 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 माहुली. नाही माझी सत्वाची भरोशी ये गावानू बैसली. आई माझी सत्वाची भरोशी ये गावानू बैसली.
Thank you, thank you.
रान गो आई तुझे दारान गो आई वाहतई दयेच पाणी. तुझे दारान गो आई वाहतई दयेच पाणी. माझी डोंगरची राणी आहे आई जीवदानी. माझी डोंगरची राणी आहे आई जीवदानी. धन्यवाद.
नियोजन केलंय त्यांनी, बात नाही साधी सुधी. असं आयोजन नियोजन केलंय त्यांनी, बात नाही साधी सुधी. डोळेकर चषक ठेवलाय, डोळेकर चषक ठेवलाय ठाणे जिल्ह्यामध्ये, डोळेकर चषक ठेवलाय ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याची वातच नाही हो साधी. डोळेकर चषक ठेवलाय ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याची वातच नाही हो साधी. डोळेकर चषक ठेवलाय ठाणे जिल्ह्यात, वात नाही साधी सुधी. पॅटर्न बघून भाऊचा हाडविषयी बनलाय, पॅटर्न बघून भाऊचा हाडविषयी बनलाय नवा. ऊपर वाले की मिली है दुआ न निवृत्ती सरची झाले हवा. ऊपर वाले की मिली है दुआ न सिद्धू भाऊची झाले हवा. पॅटर्न बघून भाऊचा हाडविषयी बनलाय नवा. पॅटर्न बघून भाऊचा हाडविषयी बनलाय नवा. ऊपर वाले की मिली है दुआ न सिद्धू भाऊची झाले हवा. ऊपर वाले की मिली है दुआ न निवृत्ती सराची झाले हवा. अरे शर्ट व्हाईट कॉलर त्यांची असते टाईट, शर्ट व्हाईट कॉलर त्यांची असते टाईट. या डोळे गावाच्या सिद्धू दादाचा नाद लय वाईट, या डोळे गावाच्या निवृत्ती सराचा नाद लय वाईट. अरे शर्ट व्हाईट कॉलर त्यांची असते टाईट, शर्ट व्हाईट कॉलर त्यांची असते टाईट. या ढोळेवाल्या, या ढोळेवाल्या निवृत्ती सराचा नाद लय वाईट, या ढोळेवाल्या सिद्धू दादाचा नाद लय वाईट. हे आता त्यांनी मला कानात सांगितलं आणि मग मी काय लिहिलं पण नाही, मी डायरेक्ट जागेवर बोलतो. रितेश भाऊ, रितेश भाऊ या. किती बी असू दे बादशाह, ते जाम करतात चक्का. म्हणजे असं कोणी किती बी असू दे बादशाह, आपली एंट्री झाल्यावर डायरेक्ट चक्का जाम. हा सरांची कोणी किती बी असू दे बादशाह.
सारा जाम होतोय चक्का. त्यांच्या नावाचा चालतोय शिक्का, त्यांच्या नावाचा चालतोय शिक्का, आमच्या भाऊ हुकमी अक्का. त्यांच्या नावाचा चालतोय शिक्का, आमचा भाऊ हुकमी अक्का.
करतोय ज्या संघाने बाप्पाचं दर्शन घेऊन या स्पर्धेमध्ये सर्व खेळाडू दाखल झाले आणि त्या संघाचं नाव आहे जय गणेश वाफाले ब गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जबरदस्त खेळ वाफाले ब संघाचा या स्पर्धेमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यांना देणार आहोत आपण या स्पर्धेतील रनरअपची ट्रॉफी आणि कॅश प्राईज. खेळाडू पहिली बाईक त्याच्या इतिहासामध्ये श्री क्रीडांगण सापे त्या स्पर्धेमध्ये या पहिली बाईक म्हणून आणि आज त्याच्या आयुष्यातील दुसरी बाईक तो मात्र जिंकतोय आम्ही डोहोळेकर चषक दोन हजार सव्वीस मध्ये. एकदा प्रतीकसाठी टाळ्या असू द्या. अप्रतिम खेळ त्याचा राहिलाय. तब्बल शहात्तर धावा बॅटच्या साहाय्याने जोडल्या आणि सहा विकेट्स आणि पाहू शकाल बाईक प्लस प्लस बाट. आणि आज प्रतीकशी आपण चर्चा करूया आणि चांगला प्रतीक बोलतोय, मलाही माहिती आहे. जेव्हा जेव्हा त्याला मी प्रतीक, प्रथमतः तुझं अभिनंदन, तू बाईक जिंकलेली आहेस आणि तुझा चॅम्पियन ट्रॉफी हारकर जीतने वाले, बार बार जीतने वाले को चैंपियन कहते हैं. Champion of this tournament Naira travels Tembivali. मानाचा चषक आणि रोख रक्कम एक लाख रुपयाचा धनादेश आपण या ठिकाणी वितरित करतोय. जबरदस्त खेळ टेंबोलीकरांचा पाहायला मिळाला आणि खऱ्या अर्थाने टेंबोलीकरांचा आम्ही या ठिकाणी या स्पर्धेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतोय. आणि आज टेंबोली गावामध्ये गुलाल उधळला जाणार, फटाके फुटले जाणार, त्यात काही शंका नाहीये. आणि पाहू शकाल आणि सर्व खेळाडूंच्या चेहऱ्यावरती अगदी स्मित हास्य, अगदी त्यांचा आनंद जो आहे तो गगनाला मावेना. आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने स्पर्धा मात्र या ठिकाणी संपन्न झाली असं मी जाहीर करतोय. आमचे संपूर्ण समालोचन पॅनल, संपूर्ण पंच पॅनल, त्यातून आमची युट्यूब वाहिनी अर्थात.